नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी महेश्वरी गोखले. एक नजर आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. महायुतीचा धर्म पाळू, पण गोकुळच्या सभासदांना न्याय मिळण्यासाठी काही प्रश्नांची उत्तरं मिळणं गरजेचं. मंगळवारच्या सर्वसाधारण सभेमध्ये व्यासपीठावर बसणार नाही, सौभाग्यवती शौमिका mahadik यांची भूमिका. गोकुळ दूध संघानं खरेदी केलेल्या जाजम आणि घड्याळ खरेदीमध्ये मोठा ढपला. नामदार हसन मुश्रीफ आणि आमदार सतेज पाटील यांचं घोटाळ्याबद्दल मौनव्रत का, शिवसेनेचा सवाल. केडीसीसीच्या वार्षिक सभेमध्ये शेतकरी, विद्यार्थी आणि लाडक्या बहिणींसाठी विविध योजनांच्या घोषणा. सरसकट पीक कर्जमाफीचा ठराव, तर शक्तिपीठ महामार्ग रद्दच्या ठरावाला बगल. मराठा आणि कुणबी एकच असल्याचा Kolhapur गॅझेटमध्ये उल्लेख. आरक्षणाच्या लढाईत न्याय मिळण्यासाठी Kolhapur गॅझेट तातडीनं लागू करावं, सकल मराठा समाजाची मागणी. आणि पावसाचा जोर ओसरला. पंचगंगेची पाणी पातळी आली 15 फूट 9 इंचावर. फूटभर पाण्यातून राजाराम बंधाऱ्यावर वाहतूक सुरू. सप्टेंबर महिन्यात परतीचा पाऊस बरसण्याची शक्यता.